बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष शरद गोरे साहेब यांचा आणि काही साहित्यिक संगीतकार कवी दिग्दर्शक आणि काहींनी आपल्या महाराष्ट्रामधल्या मराठी चित्रपटात काही भूमिका केलेल्या आहेत ते अभिनेते असे सर्व मान्यवर आज पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्यांचं मी स्वागत केलं आपल्या रमाकांत सुतार नितीन पाटील सदाशिव जाधव हे अभिनेते यांचा प्रवेश झाला ज्येष्ठ साहित्यिक सीताराम नरके देखील पक्षात आज झालेले आहेत त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार संघाचे महादेव अपनावे आले साहित्यिक बाळासाहेब साहित्यिक आलेले आहेत अमोल कुंभार कवी दिग्दर्शक आहेत त्यांचा प्रवेश आहे सचिन आवगडे संगीतकार आहेत त्यांचा ज्येष्ठ कवी संदीप कामठे असतील सूर्यकांत नामुगडे असतील किंवा मा अशा अनेक मान्यवर यांचा आज प्रवेश झालाय मी त्यांचं स्वागत करतो आज वाई खंडाळा महाबळेश्वरचे माझे आमदार मदन भोसले घेतलेली आहे प्रवेश करणार अशी एक चर्चा सुरू आहे मदन भोसले राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत का प्रवेश करण्याची कोणती चर्चा झालेली नाही मी त्यांना सहज भेटायला गेलो होतो काही फारशी बाकीची चर्चा काही झाली नाही आणि प्रवेश करण्याच्या बाबतीत कोणती चर्चा त्याची माझी झालेली पण त्यांचे पुतणे जे आहेत ते पवार साहेबांना भेटून गेले होते दोन दिवसापूर्वी असं मला कळलं पण मी माझे त्यांचे अनेक वर्षापासून संबंध आहेत म्हणून मी त्यांच्याकडे चाहला गेलो प्रवेश करतील प्रवेश करतील नाही त्याची चर्चा नाही झाली अजून याने सुद्धा शरद पवारांची भेटली कार्यक्रम केला का त्याची

असे मी कोणाचाही अवमान करणार नाही किंवा कोणाच्या बद्दल समरम तयार करणार नाही घटना घडल्यानंतर तुम्हाला सांगण्याचं काम मानल मी नक्की करेन अजून कशातच काही नाही उगाच आपलं बोलणं आणि माणूस विरोधात असला तर त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण करणं हे राजकीय दृष्ट्या योग्य नाही त्याच्यावर अन्याय होऊ शकतो चौदा आणि एकोणीस लाज मेगा भरती केली होती एवढी बनणार नाही पण हल्ली तुमच्याकडे ती बऱ्यापैकी वेग भरती होत सुरू झाला एकदम मोठ्या प्रमाणात एकदम कुठे ना तुमच्या कडेच आहे नाई लोकांना उत्सुकता आहे आणि भागाशी आपण शरद गोरेंच्या प्रवेशात थोडी बघितलं की ती मोठ्या प्रमाणात लोक आज आधी तर म्हणजे हा एका हॉल मध्येच कार्यक्रम करायला पाहिजे होता पण आमचं नियोजन काही होऊ शकलं नाही कोणी वेळेत पण असे बरेच लोक महाराष्ट्रात आहेत की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा आहे आणि भयमुक्त वातावरणात वाता काम करण्याची संधी इथं मिळेल तुम्ही स्वच्छ स्वच्छ करण्याची बाउंड्री नाही आम्ही जसे आहेत तसे घेणार आम्ही एक तर आम्ही कोणाच्यावर आरोप केलेले नाही त्यामुळं आरोप न केल्यामुळं त्यांना परत घेताना कोणाला स्वच्छ करण्याची आवश्यकता नाही त्यांनी त्यांना स्वच्छ केलं असेल तर मला माहित नाही मग ते स्वच्छ झाले असं समजून घ्यावं लागेल पाटील साहेब अनेक नाही इंदापूर परत अजून आम्ही गेलेलो नाही ते तीन तारखेला सभाच आहे त्यांचा प्रवेश आहे तीन तारखेला हळूहळू हळूहळू एकदम सगळं केल्यावर तुम्हाला भेटायची संधी पण कमी मिळेल प्रवीण दरेकर आरोप करतात बंद पाडायची म्हणून जे राजकारण करत बदलापूरला झालेली घटना ही, ही सामान्य माणसाला चीड आणणारी घटना आहे त्याच्यात राजकारण करण्याचा कोणताही गरजही नाही कुणाला तशी करण्याची आणि या सरकारला एका योजनेभोवती सरकार फिरतंय बाकी महाराष्ट्र कोणता विषय शिल्लक राहिले नाही असं समजून सरकार काम करते आणि महाराष्ट्रात आमच्या भगिनी असुरक्षित आहेत लहान बालक शाळेत जाणारी यांना सुरक्षित ठेवता येत नाही एवढं नाकर्तेपणाचं लक्षण महाराष्ट्रात यापूर्वी कुठल्या सरकारमध्ये आम्ही पाहिलं नाही कोणत्याही परिस्थितीत सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना देखील आता बाहेर घराच्या पडताना सुरक्षित नाही याची भावना तयार झाली आहे आपण शाळेला आपली मुलगी पाठवली तर ती मुलगी सुरक्षित घरी येईल का अशी समस्या महाराष्ट्रात तयार झालेली आहे आणि दिवसेंदिवस हे महिलांच्या आणि मुलींच्या वरचे अत्याचार वाढायला लागले आणि सरकार दुसऱ्याच कामात करत आहे म्हणजे पाच पाच सात सात कोटी रुपये खर्च करायचे एसट्या पाठवायच्या लक्झरी बसेस पाठवायच्या महिलांना गोळा करायचं त्यांना फेटे घालून बसवायचं आणि त्यांच्यात आपला स्वतःचा उद्योग उद्योग करायचा त्या सुरक्षित नाही आहे त्यांच्यासाठी काहीतरी करा आणि एका योजनेसाठी सगळं सरकार मागे लागले आणि सरकार असा शब्द वापरणे योग्य नाही पण त्याच्यात कॉन्ट्रोवर्सी तयारी पण सरकार एखादा एक म्हणजे झालेलं आहे योजना दुसरं काहीही नाही असं समजते पण दुसऱ्या बाजूने सगळ्या योजना थांबलेल्या सगळ्या योजनांच्या वरचे पैसे कपात व्हायला लागलेले अर्थ खात्याला रात्रभर झोप लागत नसेल कि आता उद्याचा दिवस कसा काढायचा अशी विचित्र अवस्था महाराष्ट्रातल्या व्यवस्थित यांनी निर्माण केलेली आहे आमचा कुठल्याही योजनेला विरोध नाही योजना राबवताना तारत्याने महिलांना शेवटच्या गरजू अशा महिलांना ही मदत पोहोचावी अशी आमची मागणी आहे योजना ही सुंदर चांगल्या पद्धतीने राबवता येईल असं आमचं मत आहे महाराष्ट्र गुलाबी महाराष्ट्र गुलाबी नाहीये पण सरकार गुलाबी झाले

की जवळपास बऱ्याचशा तालुक्यात त्या मृत व्यक्तींची गावं आहेत आणि सरकार सेलिब्रेशन करायला तिथं जात आहे याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही सेलिब्रेशन सरकार करत आहे त्या ठिकाणी स्वतः पंतप्रधानांना आणून मोठमोठ्या मुट पद्धतीने सभा करत आहे तेवढी दुर्दैवी घटना घडली आहे खरं म्हणजे सरकारला जर चाट असेल त्याची काही हे असेल तर सरकारने हा कार्यक्रम रद्द केला पाहिजेत काही दिवस जाऊन गेले पाहिजेत कारण सगळा जळगाव जिल्हा शोकाकुल आहे आणि त्याचे प्रचंड छाया त्या ऍक्सिडेंट ची परिणाम जळगाव जिल्ह्यातल्या जनतेवर झालेला आहे मला वाटतं की सरकारने हा प्रसंग बघून ती व्यवस्थित कार्यक्रम टाळला पाहिजे किंवा नरेंद्र मोदी साहेबांनी किंवा सांगितलं पाहिजे तसं झालंय कदाचित तेच स्वतः टाळते

मुंबईतल्या छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी वीस जागा ठाकरे गटानं मागितली आहे सात जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष निवडणूक लढवणार अशी एक आहे आणि मग उरलेल्या नऊ जागाच काँग्रेसला मिळतील का अशी सुद्धा चर्चा केली जाते खरंच जागा वाटपाची मुंबईतल्या जागा वाटपावर चर्चा झाली जागा बैठक झाली मी त्या बैठकीला नव्हतं आमची मुंबई प्रदेश कार्यालय पक्ष प्रदेश मुंबई प्रदेश ची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष राखीताई जाधव आणि आमचे रवींद्र पवार साहेब हे त्या बैठकीला गेलेले त्यामुळे मला तपशील माहित नाही काय चर्चा आहे का, का। पवार साहेब जे म्हंटले ते अंतिम सत्य आहे त्याच्यावर त्या परत चर्चा नाही उद्धव ठाकरे भीती आहे का उद्धव ठाकरे की नाही भाजपच्या वेळेस आमच्या बाबत जो घटना घडली म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित जास्त मा जागा मागच्या विधानसभेच्या निवडणुकी दोन हजार जनता ला शिवसेनेच्या अनेक जागा बंडखोर उभा करून पाडण्याचा उपयोग केला आणि त्यामुळे उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षावर अनेक कारण आहेत त्यातलं हे एक कारण आहे त्यामुळे त्यांची रास्त अपेक्षा आहे की महाविकास आघाडी आता लोकसभेला आम्ही सगळ्यांनी एकत्रित काम केलं कुणीच असा दुदारभाव केला नाही किंवा वेगळी भूमिका केली नाही तर विधानसभेच्या वेळी तेच मूड राहावं आणि सर्व पक्षांनी एकत्रित काम करावं असा त्यांचा उद्देश आणि प्रयत्न आहे काय चुकीचं आहे असं मला वाटत

ज्येष्ठ नेत्यांचं पक्षामध्ये अपमान केला जातोय असं कदाचित ते सांगत असेल किंवा जयंत पाटील भाजपच्या वाटेवरती आहेत असं सुद्धा एक प्रकारचे असं देत असतात म्हणून तुम्हाला काय वाटतं आमला तुम्ही सांगत तुमच्या मनात काय आहे मी विचारच थांबतो म्हणजे थिए म्हटलायते तुम्ही मला विचारते तुम्ही तुम्हाला काय तुम्ही पण समाजातले प्रमुख नेते घरा तर तुम्हाला काय वाटतं याच्या मै अर्जिका मध्ये एकदा विमानतळावर विमानतळावर एकदा भेट झाली आणि काही चर्चा नव्हती पण तुम्ही त्याचेSimpleDateFormat संपर्कात राहा शहरांच्या पडळकड भरपूर काही लोक जाऊन येतात मी सगळ्यात पक्षाचे आमदार आजी माजी मी त्यांना काही ना तिकीट हवी आहे का काही ना सेटलमेंट हवे कारण लोकसभेत अनेकांनी असे सेटलमेंट केलेले सगळ्यांनी बघितलेला मग तो फॅक्टर तुम्हाला महाविकास आघाडी पाटील हे राजकीय दृष्ट्या योग्य त्या पद्धतीने पावलं चाललेली असतील आणि त्यांच्या वक्तव्य देखील आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ते, त्यामुळं ते, त्यांची भूमिका ती आहे त्यामुळं

वेगवेगळी भूमिका मांडत असतात त्याच्यावर प्रत्येक भूमिकेवर मी प्रतिक्रिया देणं आवश्यक आहे असं मला वाटत त्यांची भूमिका योग्य वाटते का जे बोलतात ते त्यांचं वक्तव्य योग्य आहे काय वाटत नाही त्यांची त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे त्यांनी त्यांची भूमिका मांडली आहे त्याच्यावर बोलायची काय गरज आहे ते असा आहे की त्याचा परिणाम काही धोरणात्मक दृष्ट्या होत असेल तर त्यावर बोलायला हरकत नाही सांगली जिल्ह्यातल्या सर्वच नेत्यांनी भिडे गुरुजींना सोयीनुसार आपापल्या पद्धतीने वाढवलं मोठं केलं खतपान घेतलं पण तेच भिडे गुरुजी सामाजिक घेणार राज्यभरात अनेक ठिकाणी भिडे गुरुजींच्या वेगवेगळ्या हे जे प्रकार आहेत त्याला कुणीही सांगली जिल्ह्यात समर्थन करत नाही तुमचा गैरसमज आहे तिथं कोणी त्यांना समर्थन करत आता त्यांनी काय बोलायचं आंबे खाल्ल्यानंतर मुलं होतात इथं ज्यांची उडी पडते त्या बाबतीत त्यांच्या विधानावर प्रतिक्रिया करणं देणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही मराठा समाजाचं आरक्षण मराठा समाजात आजही मोठी बेकारी आहे मराठा समाजातल्या युवकांना संधी मिळत नाही अशी मानसिकता आहे आणि म्हणून एक मोठं आंदोलन महाराष्ट्रात उभं राहिलेलं आहे त्यामुळं पुढारी समाज ला संधी मिळाली असं नाही मराठा समाजात देखील दारिद्र्य अल्पभूधारकपणा आणि अनेक अने समस्या आहेत त्यामुळं मराठा समाज आज आरक्षणाची मागणी करतो हो। त्यामुळं

मला माहित नाही की त्यांच्या मनात काय माझे काही त्यांच्याशी संपर्क नाही अतुल बेनकेची त्यामुळं त्यांच्या मनात काय मला माहित नाही त्यामुळे उगाच त्यांच्याविषयी माहिती न घेता बोलणं योग्य नाही त्यामुळे काय फ्लेक्स कोण लावत अतुल बेनकेला माहित नसणाऱ्या माणसाला पण फ्लेक्स लावले त्याला वाटलं असेल यांचे फोटो लावू यांचे नाही सगळ्याच गोष्टीत अतुल बेनकेनं विचारून होता तसं मला माहित नाही पण त्याच्या मनात का काय माहित नाही उगाच आपली गडबडीत काहीतरी कोणाबद्दल तरी बोलणं योग्य नाही सातत्याने राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर राज्यामध्ये जातीय दंगली जे आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढले काल शरद पवारांनी उपस्थित महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना शपथ दिली त्या असं म्हणाले की राज्यामध्ये जातीपातीचं राजकारण तुमच्यामुळे वाढलं आणि शपथ कसल्या घेत राश्टाक्रे। राज ठाकरे यांच्या म्हणण्याला काही अर्थ नाही काही जातीपातीच राजकारण आहे सर्व जाती धर्मांना घेऊन शरद पवार साहेब आयुष्यभर चाललेले आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला देशाला माहितीये आज टिकवण्यासाठी महाराष्ट्राचे शरद पवार साहेब पूर्ण ताकदीनं आज काम करत आहेत त्यामुळं जातीपातीचं राजकारण दुसरी लोक करतात त्यांच्याविषयी त्यांनी बोललं तर मी समजू शकतो पण पवार साहेबांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही वेगवेगळ्या धर्मातल्या समाजातल्या जातीतल्या लहान माणसांना पुढं आणून मोठं करण्याचं काम हे पवारसाहेबांच्या सारख्या नेत्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या पटलावर कदाचित वेगवेगळ्या पक्षात लोक असतील तर वेगवेगळ्या समाजाची वेगवेगळ्या जातीची लोक आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्तरावर काम करतायत त्यातल्या बऱ्याच जणांनी पवारसाहेबांचं बोट धरून प्रवास केलेला आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळं त्यांच्या आरोपात काही तथ्य आहे असं मला वाटतं करायचं लोकांना तेच सांगायचं म्हणजे लोकांना सतत बोलल्यावर पटत असं प्रकार असतात हे प्रचाराच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत थँक्यू थँक्यू बद्दल थँक्यू